उद्धव ठाकरे जुना वाद विसरले, ज्यांच्यामुळे सत्ता गेली त्यांच्याशी पुन्हा हात मिळवला. अकोल्यात बच्चू कडूंच्या प्रहार आणि ठाकरे गटाची युती. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाने तारीख जाहीर केल्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. मुंबई, ठाण्यासह राज्यातील सर्व एकोणतीस महापालिकांमध्ये पंधरा जानेवारी रोजी मतदान तर सोळा जानेवारीला निकाल जाहीर होणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली असून अकोल्यातून एक मोठी बातमी समोर येते. अकोल्यात बच्चू कडूंचा प्रहार जनशक्ती पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत युती झाल्याची महत्त्वाची माहिती समोर येते. विशेष म्हणजे ज्या नेत्यांमुळे एकेकाळी सत्ता गेली त्यांच्यासोबतचे जुने वाद विसरून उद्धव ठाकरे आणि बच्चू कडूंशी हा पुन्हा हात मिळवणी केल्याचं पाहायला मिळतंय. सूत्रांच्या माहितीनुसार प्रहार संघटनेचे चार उमेदवार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. प्रहारचे महानगराध्यक्ष मनोज पाटील हे प्रभाग क्रमांक आठ मधून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवणार असून त्यांच्यासोबत प्रहारचे आणखीन तीन उमेदवार याच प्रभागातून मैदानात उतरणार आहेत. या युतीची अधिकृत घोषणा लवकरच होणार असल्याचं सांगितलं जात असून ठाकरे गटाने अकोल्यात संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी हा डाव टाकल्याचं मानलं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.